माजी आदर्श सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते डी बी म्हात्रे यांच्या समाजसेवेचा मोठा फायदा त्यांच्या पत्नी लता धनराज म्हात्रे यांना जिल्हा परिषद निवडणुकीत होणार. वावंजे ग्रामपंचायतीचे लोकप्रिय माजी सरपंच भाई डी बी म्हात्रे हे त्यांच्या दिलदार आणि जनतेच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखले जातात. भाई डी बी म्हात्रे हे वावंजे गावातील एक प्रतिष्ठित आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जातात. गावच्या विकासासाठी त्यांनी मोठे निर्णय घेतले. प्रत्येक पतीच्या यशामागे त्याच्या पत्नीचा हात असतो, तसाच डी बी म्हात्रे यांच्या यशामागे त्यांच्या पत्नी सौ लता धनराज म्हात्रे यांचा हात असून त्या आता वावंजे जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. डी बी म्हात्रे यांच्या रक्तातच समाजसेवेचे व्रत भिनले आहे. समाजसेवेचा वसा घेतलेले डी बी म्हात्रे यांना राजकारणात रस नव्हता. राजकारणाशिवाय जनतेची सेवा करता येते हे त्यांनी परिसरातील जनतेला दाखवून दिले आहे. गावातील काही राजकीय व्यक्तींची मक्तेदारी संपविण्यासाठी ग्रामस्थांनी त्यांना सरपंच निवडणूक लढवण्याची गळ घातली. तुमची गावाला गरज आहे आणि मग राजकारणापासून अलिप्त असलेल्या डी बी म्हात्रे यांनी वावंजे ग्रामस्थांच्या आग्रहास्तव वावंजे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची पहिलीच निवडणूक लढविली आणि ते मोठ्या विजयाने निवडून आले. ते सलग तीन वेळा सरपंच म्हणून पदभार स्वीकारत आहेत. डी बी म्हात्रे वावंजे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून विराजमान होण्यापूर्वी त्यांनी परिसरातील जनतेची सेवा केली आहे. अनेकांचे भविष्य घडविताना अनेकांना कारखान्यात नोकऱ्या दिल्या आहेत. गावाला विविध सुविधा देण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. त्यांच्या प्रयत्नातून येथे अनेक योजना राबविल्या आहेत. जलजीवन मिशनसारखी योजना कार्यरत करण्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडले होते. आज या योजनेने गावाला मुबलक पाणीपुरवठा केला होता. येथील आदिवासी बांधवांच्या घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या दहावा तेराव्याचा सर्व खर्च डी बी म्हात्रे हे उचलत आहेत. या परिसरातील बेताची आर्थिक परिस्थिती असलेल्या विद्यार्थ्यांना शाळा कॉलेज प्रवेश देण्यासाठी म्हात्रे आर्थिक मदत करत आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल बनले आहे. वावंजेसारख्या दुर्गम भागात आरोग्य केंद्र आहे. या केंद्रात येताना रुग्णांचे हाल होत आहेत. काही रुग्णांना जीव गमवावा लागत आहे. असा रुग्णांना वेळीच रुग्णवाहिकेची सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून डी बी म्हात्रे यांनी वावंजे आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका मिळवून देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती.
ते करत असलेल्या समाजसेवेच्या कार्याची अनेक सामाजिक संस्था, महिला मंडळाकडून दखल घेऊन गौरविण्यात आले. म्हात्रे हे गेली अनेक वर्षे येथील जनतेची सेवा करत आहेत. अनेकांना आर्थिक मदत करून उभे केले आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन दैनिक नवराष्ट्र या वर्तमानपत्राने त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरविले आणि त्याच डी बी म्हात्रे यांच्या पत्नी सौ लता धनराज म्हात्रे या महाविकास आघाडीकडून वावंजी जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. डी बी म्हात्रे यांनी जनतेची केलेल्या सेवेचा फायदा त्यांच्या पत्नी लता धनराज म्हात्रे यांना होणार असल्याचे मत वावंजी जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने व्यक्त केले.